हे जोराचा वास येतोय ते जाऊ दे तिकडे. माग इकडे कुठं चालला?
याव.
कशाला आला इकडे? तिकडे कामाला बोलेल राहणार आणि इकडे चाललाय घरी.
ए, तुझं पोरग कामाला बोलवते, पैसे देते का टाइम हो? हा.
हो गो बाय, म्हणजे तो पैसे घेतले शिव कामाला आला गेला काय? आधीच उचल घेतो न नाही होऊन पडतो.
उचल बिचल काय नाही घेतली. तो म्हणला काम खोरा टाकलं की पैसे देणार तुझ्या हातात. 2 दिवस झाले कामावर येतोय, पैसे अजून दिले नाही. आठवडा झाले. काय करायचं आम्ही? हातावर पोट आहे, आम्ही गरीब माणसं आहे.
नको सांगू हाता पोट म्हणल्या ही एवढी डेरी पुसली नसती. मन मुक्त आधी खात्यात आणि मग नाही होऊन पडत यात.
अरे ही बरी पद्धत आहे तुमची. म्हणजे आम्ही पैसे मागितले की आमची डेअरी काढायची का?
मग मग बायडे,
बायको दारात आणली, दुखत आहे तिचं.
होय बायडे, काय दुखत आहे नेमकं तुझं?
दुखत आहे, थंडी ताप झालाय.
लय काम केल्यामुळे लागलं काय दुखाय?
अहो कामाचं जाऊ द्या तुम्ही.
हा मग
या बघा, तुमच्या पोरांनी जर पैसे नाही दिले मला आजच्या आज, मी बायको तुमच्या दारातच ठेवून इथं पोलीस पाटील घेऊन येईन.
हा. ए ए बाबा, तसलं अजिबात नाही.
हा,
पैसे घेऊन गेला मागच्या आठवड्यात, नाही म्हणतो पोराला जाऊन मी पगार दिलता.
अहो नाही दिला पगार, पैसेच दिले.
अहो, तुमचा पोरगा कुठं पैसे उडवतोय तुम्हाला माहिती, आम्हाला काय माहिती? जुगारात हरला का दारू पिला?
ए तसलं काय बी देणार नको आणू. लेकरू माझं एक नंबर आहे. काय बी नको सांगू मला. मला पगार द्यायचा आहे मंजुराचा ना असं काय म्हणतो तू?
एवढं गुन्हाचं लेकरू येतं, मग द्यावा ना आमचा पगार टाइम हो. आम्हाला दारात यायला लावलं पर त्यांनी.
हा
पटतं का तुम्हाला? एवढं मोठं बाग आहे दरण, आमच्यासारख्या मजुरांनी तुमच्या दारात येऊन बडबड करायची.
बस बस, नको नको, लय म्हाताऱ्या माणसाचं लय डोकं नको नको राजा. अरे एक नंबर लेकरू आहे माझं, सोनं आहे ते, तू त्याला नाव ठेवतो.
अहो, सोनं आहे का पितळ तुमचं तुम्ही बघा.
हा
आमचे पैसे टाका आधी इकडं. आमचे पैसे आता टाका म्हणजे झालं. इकडं घरात खायला धान्य नाही आमच्या.
हे रे तारा, हे तुकडं मोडे आहे का काय? चल एकाकडे दाखवते तुला पैसे दिले का राहिलं. चल हा चल, बस झालं, चल.
चला, तुम्हालाच कळेल तुमचं पोरग काय गुणाचं आहे. आम्हालाच बडबड करायची.
हा
बघा.
बाया झोपला. ए बावड्या, उठ रे,
ओ उठा
हा?
उठ.
उठा उठा उठा.
काय
अरे हे पैसे मागायला तो पैसे नाही दिले वरती दिवशी यांचं मंजुरांचं. हा
ते तर म्हणलं की मग त्याला पैसे
बघितलं का? देतो म्हणतोय अजून त्यो. कवा द्यायचं?
ए थेरा, पैसे पैसे काय करतो?
एवढं का पीठच घरी आला का?
कोंबड्या खायना तर काय पैसे पैसे करतो?
काय कोंबड्या खाय नका बत का आम्हाला तर नाही माहिती बुवा. आमचं पैसे टाका. हे असल्या फाटक्या चाट्या घ्यायला पैसे द्या ना मालकांना.
2 वर्षापूर्वी घेतलेली ती तुला काय बाकीच्या उचापत्या करायच्यात का?
काय ह्या बालघराचं पैसे देऊन टाकायचं? काय येड्यावानी करता रे? पैसे पैसे करते त्याला कोंबड्या खायना तर येड्यावानी करीतोय.
अरे नुसतं पैसे पैसे करतोय, जणू काय मी पळून चाललोय का? तो पळून चाललाय.
अहो मालक पैसे नाही राहिले, अहो दुखत आहे, दवाखान्यात जायचंय.
पण पट्ट्या येत्या जात्यात 15-15 दिवस, 3-3 वर पट्ट्या मिळत नाहीत. आणि हे बालघर हे असलं लावायचं कशाला? तो विचारपूस करायचा ना त्यांना.
अरे का
हो या बघा, पट्ट्या का येऊ तुमच्या? आम्हाला सांगायचं तरी पैशाला थांबणार लागेल.
कामच माहित नाही तुला काय का तुम्ही दोघ जण. अरे काम आज केलं ना, जेव्हा पट्टी ना तेव्हा पैसे देत भेटतात. आला लगेच काम काल झालं की आज दारात उठून.
अहो, तुमच्या पट्ट्या येऊस तर आम्ही खायचं काय मग? आम्हाला आधी सांगायचं. मला काय म्हणलं, खोरं टाकलं की पैसे हातात देईन.
आता ह्या बालघरांना आई तो खायला 3 टायमाला तरी बघ ना कसं बोंबलं तरी.
आता ही काम कराय ही आली आपली मरणाची कामगार इथं, ह्यांना
हा
नाही नाही, मग आम्ही का तुकडेवारी कामं करू का तुमच्या इथं?
कशाला लावलं?
हा
अहो
अरे मग
अजून झालं नाही पैशाचं काम होईल.
ओ बाईसाहेब, तुम्ही गबासा बरं का, तुमच्याशी बोलायचं नाही मला. आमचा व्यवहार ह्यांच्या संघ झालाय. आणि मावशी, तुम्ही बोलू नका बरं का लय. उगा आमचं तोंड नाही शानू काय बोलायचो आम्ही.
अरे हात पाय बाजलं ना माझं तुम्हाला तुकडं थापता थापता आणि घालता घालता रोज उठून तुमच्या डोंबऱ्या तीन टायमाला भाकर.
ऐका.
अहो आत्या राहू द्या ना, खाण्यापिण्याचं कुठं वरती काढता त्यांचं आता पार.
नाही नाही, काढा खाणं पिणं काढा आमचं पार.
राहून दे दादा.
अहो नाही चुकलं त्यांचं, आत्या त्यांना बोलू द्या, तुम्ही नका मध्ये बोलू.
हातावर पोट आहे आमचं, काढायला पाहिजे ना तुम्हाला. बाजाराला गेलं इकडं तर पोरं आमच्या आशेने तोंडाकडे बघतात, बाप काय आणीन का थोडं गोड खायला. इकडं आम्हाला खायला तुकडाला, तुमच्या इथं काम काम करू करून मरतोय. उन्हात आल्याचंही नाही, आजार असताना काम केलंय.
दादा पैसे देतो की, पण पट्टी नाही जमा झाली तेवढंच बोलतोय मी मागाच्यापासून.
या बघा, नसतीन द्यायचे तर तसं स्पष्ट सांगा, सोडून देतो आम्ही तुमच्या नावाने पैसे. भिकारी आहे आम्ही, मज भिकारी आहे का?
नको नको.
आजपर्यंत आम्ही कोणाचे पैसे बुडून नाही, तुमचं बुडून आहेत का?
एखाद्याच्या हा हळहळ तळतळ नको बाबड्या, त्यांचं मंजुराचं पैसे देऊन टाक.
ओ बरं ऐका, त्यांना दवाखान्यापुरते 100-500 द्या, बाकीचे चट मागं पुढे हिशोब करून द्या. जाऊ द्या दवाखान्यात, केलंय आपल्या इकडं काम तर
दवाखान्यापुरता तरी पैसे द्या मला आता.
तेवढं देऊन टाका, जाऊ द्या आता.
बरं चल देतो दवाखान्यापुरतं पैसे.
हा द्या मग आणून जावा.
जग हे पैसे घेऊन आणि असं बोलत नको जाऊ तू, जाऊन दे.
अरे जाऊन दे बाबा, मंजूर लय अरे असतं, तुला नाही माहिती, तू जा.
आल्यापासून काय काय बोलते ते मी ऐकून घेतो, ऐकून घेतोय.
जाऊन दे, झालं गेलं त्या सोडून, एवढं नसतं डोक्यात घ्यायचं.
अरे म्हातारा मनुष्य आहे, हुकलं चुकलं असन जरा मानून घ्यावा.
तुम्ही मोठी माणसं आहे, तुम्हाला पैशाची किंमत नाही, आम्हाला इकडे रुपयाला रुपया जोडायला लागतोय.
अरे बास बाबा.
जाऊन दादा, झालं गेलं, चूक झाली. आधीच सांगायचं बायकोचं दुखतं, एवढा वेळ कशाला वाढत बसला असतो.
या बघा मालक, आम्ही आहे ना कामाला कधी कमी पडत नाही, पण आमचं पैसे टाइम देत जा तुम्ही.
ही दवाखान्यापुरतं आणि बाकीचं पट्टी आलं ना 2-3 दिवसात पट्टी येईन, घेऊन जा.
आमचंच पैसे भिकाऱ्यागत मागायला लागलं ना काय आम्हाला.
काय गरज नाही बेकार मागायची.
ओ चहा करते, त्यांना थांबायला सांगा आता बघा.
पुढच्या वेळेस जाऊन दे, चहा पाणी करून जा.
नाही नाही नको जायचंय आम्हाला.
नाही नाही, चहा पाणी करून जा, नाही त्यांना दवाखान्यात. हा
हो.
चल चल.
चल.
जाऊन दे बरं, चला जाऊन दे.
चल.
काय करायचं परत असं बोलत नको जाऊ कुणाला, कळलं का? कुणी आलं तरी आपलं गप्प बसायचं, काय करायचंय?
अरे मग काय एवढा पैसा आहे, दम कसा नाही काम केले की लगेच.
अहो आत्या त्यांना पण गरज आहे ना, चला आता.
जाऊन दे, चल जावा, झोप मोडाय परत देऊ नका.